कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतची वार्षिक सर्वसाधारण सभा क्रमांक 21 मंगळवारी सकाळी 11 वाजता माननीय शरदचंद्र पवार मुख्य बाजार समितीच्या आवारात प्रशासकीय कार्यालयात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. वार्षिक सर्वसाधारण सभेला बाजार समितीचे संचालक मंडळ, बाजार समितीच्या कार्यक्षेत्रातील सोसायटी आणि ग्रामपंचायत प्रतिनिधी, कांदा, भाजीपाला, डाळिंब, बेदाना, धान्य व्यापारी प्रतिनिधी आणि माथाडी प्रतिनिधी तसेच शेतकरी बांधव, व्यापारी, आडते, हमाल व्यापारी उपस्थित होते. माननीय आमदार दिलीपराव शंकरराव बनकर वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये कार्यक्षेत्रातील ज्ञात अज्ञात व्यक्तींचं निधन झालं, त्यांना 2 मिनिट श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर दीपप्रज्वलन करून सभेला सुरुवात करण्यात आली. यामध्ये बाजार समितीच्या सन 2024-25 या आर्थिक वर्षातील कामकाजाचा लेखाजोखा, आर्थिक पत्रक, अहवाल वाचन करण्यात आलं. यानंतर शेतकरी प्रतिनिधी, व्यापारी प्रतिनिधी आणि इतर उपस्थित सदस्यांनी बाजार समितीच्या कामकाजाबद्दल काही सूचना मांडल्यानं प्रमुख सन्माननीय संचालक सोहनलाल भंडारी यांनी बाजार समितीमध्ये येणारा कांदा, शेतमालाची आवक कशी वाढेल आणि शेतकरी बांधवांना बाजारभाव अधिक कसा मिळेल याबाबत बाजार समिती नेहमीच प्रयत्नशील राहील. तसेच 100 एकर जागेत आणि सायखेडा, पालखेड, ओझर, औरंगपूर, भेंडाळी तसेच विविध विकास कामांबाबत माहिती देण्यात आली. तसेच बाजार समितीचे सभापती सन्माननीय आमदार दिलीपराव बनकर यांनी बाजार समितीच्या माध्यमातून कार्यक्षेत्राला ग्रामपंचायत, सोसायटी यांना विविध विकास कामासाठी बाजार समितीमार्फत जेसीबी उपलब्ध करून दिले जाते. बाजार समितीचे सभापती यांनी अध्यक्षीय भाषणात शेतकऱ्यांच्या सूचना आणि तक्रारींचं निवारण करून बाजार समिती शेतकऱ्यांची असून त्यांच्या शेतमालाला चांगला बाजारभाव मिळावा म्हणून बाजार समिती नेहमी प्रयत्नशील आहे. स्पर्धेच्या काळात टिकून राहण्यासाठी प्रयत्नशील असून भविष्यात शेतकऱ्यांसोबत चुकीची वागणूक कोणीही करू नये, चुकीला माफी दिली जाणार नाही, असं सभापती बनकर यांनी सांगितलं. बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभेला उपसभापती श्री ज्ञानेश्वर शिरसाट, श्री जगन्नाथ कुटे, दिलीपराव तुकाराम मोरे, गोकुळ चित्ते, रामभाऊ तात्या माळोदे, मनीषा खालकर, आरकी अमृताताई पवार, शिरीष बापू गडाख, महेंद्र नंदुशेठ गांगुर्डे, सोहनलाल भंडारी, शंकरलाल ठक्कर, नारायण पोटे, सचिव SC Jadhav तसेच बाजार समितीच्या कार्यक्षेत्रातील शेतकरी प्रतिनिधी उपस्थित होते. बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. Baswant NH3 Digital, Pimpalgaon.
आहेत, परंतु या बाजार समितीवर असणारा विश्वास आणि शेतकरी बांधवांनी खूप मोठ्या प्रमाणावर गेल्या 15-20 वर्षापासून कांदाच्या संदर्भात ज्या पद्धतीने काम त्या ठिकाणी सुरू केले, कांदा व्यापारी असोसिएशन होतं, संपूर्ण जिल्ह्यातून त्या ठिकाणी माल या ठिकाणी येत होता आणि अतिशय रोख पेमेंट, चोख वजन, मोठे काटे दिल्यानंतर मार्केट वाढायला सुरुवात झाली. आपण हायवेला दिलीप नाना त्या ठिकाणी मार्केट असल्यानंतर टमाटर उत्पादक शेतकऱ्यांचे काय हाल होत होते आपण त्या ठिकाणी जवळून बघितलं. तेच हाल त्या ठिकाणी आज हिवरगावला त्या ठिकाणी चालले, 3-3 4-4 तास त्या ठिकाणी ट्रॉफिक जाम होती. आणि म्हणूनसाठी आपण त्या काळामध्ये जॉईंट फार्मिंग सोसायटीच्या ही कामगार, व्यापारी, शेतकरी मिळून आपण बाजार समितीचं कामकाज एक चांगल्या पद्धतीने करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो.
या बाजार समितीमध्ये आज जवळजवळ 8-9 जणांनी आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं. मागच्या वेळेस त्या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं होतं. शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे म्हणून काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी सातत्याने करत असतो. आज सुद्धा संपतराव वलटे असतील, त्यांनी मनोगत व्यक्त केलं. माणिकराव सरोदे, अशोकराव निफाडे, दत्तोपंत आथरे, सुरेश दादा, त्यानंतर आतिश कोचर, सोहन शेठ, नारायण पोटे यांनी या ठिकाणी आपलं मनोगत या बाजार समिती संदर्भात केलं.
कामगार बंधूंनो, आजच्या या वार्षिक सर्वसाधारण सभेला आपण सर्वजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिला. आपल्या सर्व सूचना या ठिकाणी बाजार समितीकडे मांडल्या, त्या सूचनांवर पुढील आर्थिक वर्षात बाजार समितीचे सभापती, सर्व संचालक नक्कीच त्या ठिकाणी योग्य ती कारवाई.